विशेषत्वाने या मर्दानी खेळामध्ये उतरलेले सर्व मल्ल अनेक गावचे अनेक असलेल्या भागातले खर तर अकोला असेल लातूर असेल किंवा भीमाशंकरच्या खोऱ्यातून आणि या सह्याद्रीच्या रांगेतून अनेक काही पैलवान मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि मला माहिती आहे की या मर्दानी खेळ याच्यामध्ये जास्त काही आपण बोलू नये पण एक गोष्ट आपल्याला सांगतो मागच्या वेळेला आपल्या मंडळींची मागणी केली होती त्यावेळेला माझ्या जवळ शासकीय बंड संपलेला होता पण केळी मार्गेश्वरच्या लोकांची भावना लक्षात घेऊन खिशातल्या पैशातल्या जवळजवळ दहा लाख रुपयाचा सभा सभामंड साहित्य आपल्या सर्वांना पाठवलं होतं आणि त्याचा मंडप बनवायचं काम आपण सर्वांनी केलं दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की इथे आता आपण पन्नास लाख रुपयाचा साठाव दिलेला आहे तुम्हाला मार्गेश्वर मध्ये तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आता पंचवीस लाखाचा रस्ता दिलेला आहे त्याप्रमाणे सभा मंडप अशी सगळी काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही मी आमदार नसताना सुद्धा पैशामध्ये आम्ही मंडळी कमी पडलो नाही आमची आप नाळ आपल्या आदिवासी बांधवांच्या मातीशी आणि माणसाची जोडली होती ती काल आज आणि उद्या सुद्धा आपल्या बरोबर राहील एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि खरंतर पाहतोय समोर स्वर्गीय फोटो आहे दादा असेल परंतु या विभागामध्ये सन्माननीय देवरामशे नाटे काम करतात आदिवासी महत्वाचा अपमान होऊ नये अशी आमची प्रामुख्याने भावना राज्याने असला तरी तर फोटोने काय फरक पडतो मान सन्मान ही आपल्या सर्वांची संस्कृती आहे आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणं ही आपली जबाबदारी आहे पण असं जर होत असेल तर ते राजकारण वाईट आहे असं राजकारण होऊ नये मान सन्मान निरत्रा दिला पाहिजे या संलग्न आहोत ही माती स्वाभिमानाची आहे ही माती शिवरायाची आहे आणि शिवरायाच्या मातीशी पडताना कोणी करू नये आणि विकासाची नाती या तालुक्यामध्ये आपण दाखवली आहे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आदिवासी भागातले रस्ते रस्ते करणारा मी पहिला आमदार या सहत्रातल्या फुरंगा ठरलो हे म्हणून आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आणि त्यामुळे आम्ही साधळ्या मानतीवर त्या समोर आहे मी मनापासून आजच्या या गोष्टीला मर्दारी खेळला शुभेच्छा व्यक्त करतो पण आपल्याला विनंती करतो ही गदा देताना जरा सांभाळवून द्या कारण म्हणजे असं काय की जो आपला पैलवान होता जो पडला त्याच्याच हातामध्ये गोष्टीची गदा गेली विजयाची तर अशी गडबड करू नका मेहरबानी करून संयमाने घ्या शांततेने घ्या त्याचा त्याचा मानपाठ त्याला द्या जो जिंकला त्याला खांद्यावर घेऊन नाचा आणि सर्व खेळाडूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय